कोल्हापूर महानगरात विधायकतेचा अरुणोदय. माननीय श्री अरुण सोनवणे यांची वंचित बहुजन आघाडी पक्षाच्या कोल्हापूर महानगर अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक माननीय सूरज देसाई, सम्राट इंडस्ट्रीज, माननीय मुकुंद पवार, सोहम कॅटरर्स, माननीय अभिजित फटकर, माननीय अमर पाटील, माननीय राजू पाटील.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी गुरुबाळ माळी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. सध्या अजूनही शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या गटात कोल्हापुरात धुसफूस सुरूच आहे. दोन दिवसापूर्वी विभागीय मेळावा झाला आणि या मेळाव्याला संजय पवार यांनी दांडी मारली. खरं दांडी मारण्याचं कारण त्यांनी घरगुती सांगितलं, पण तरीही नाराजी मात्र कायम आहे. ही नाराजी आता दूर करण्यासाठी मोठ्या प्रमाणात प्रयत्न सुरू झाले आहेत. त्यांनी थेट उद्धव ठाकरे जे पक्षप्रमुख आहेत त्यांची भेट घेतली, अनेक नेत्यांची भेट घेतली, पण त्यांची जी काही मागणी होती ती मागणी पूर्ण न झाल्यामुळं अजूनही नाराजी कायम कायम आहे. या सगळ्यामुळं आता उद्धव सेना मुळातच ताकद कोल्हापूर जिल्ह्यात कमी झाली होती, कारण एकीकडे शिंदे सेनेची ताकद मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे, त्या उलट ठाकरे सेनेची ताकद फारच कमी झाली आहे. ना एकही आमदार आहे ना एकही खासदार. अशा परिस्थितीत आता आहे तीच ताकद कायम राहावी यासाठी काही निर्णय घेण्यासंदर्भात चर्चा झाली आणि अंतिमतः एका निर्णयापर्यंत पक्ष आल्याचं समजतं. हा निर्णय काय, तर आणखी काही पदाधिकारी नियुक्त करण्याचं. सध्या जिल्हा प्रमुख म्हणून तिघं आहेत. सुनील शिंत्रे हे चंदगड, आजरा, कागल, राधानगरी या विभागाचे जिल्हा प्रमुख आहेत. याशिवाय संजय चौगले आणि वैभव उगळे हे पण विधा हातकणंगले विधानसभा हातकणंगले लोकसभा मतदारसंघात दोन जिल्हा प्रमुख आहेत आणि चौथे जिल्हा प्रमुख आहेत रविकिरण इंगवले, ज्यांच्या निवडीमुळं वादाला नवीन तोंड फुटलेलं आहे. आता हे जे काही वाद आहे तो मिटवण्यासाठी आता नव्यानं प्रयत्न सुरू झालेत. त्याचाच एक भाग म्हणून आणखीन एक जिल्हा प्रमुख नियुक्तीचे प्रयत्न सुरू झालेत, तसा प्रस्ताव पुढे आलेला आहे. म्हणजे जिल्हा प्रमुख म्हणून रविकिरण इंगवले हे कोल्हापूर शहराचे जिल्हा प्रमुख असतील, म्हणजे कोल्हापूर महानगर जिल्हा प्रमुख असतील. त्यांच्या जोडीला दुसरे सुनील मोदी हे उत्तरचे शहर प्रमुख असतील. आणखीन एक शहर प्रमुख नियुक्त करायचा आहे. ही संधी अवधूत साळोखे यांना मिळण्याची शक्यता आहे. आणि करवीर आणि दक्षिण या दोन विधानसभा मतदारसंघासाठी आणखीन एक जिल्हा प्रमुख नियुक्त करण्यात येणार आहे.
आणि ही संधी विराज पाटील किंवा राजू यादव यांना मिळणार आहे, कारण हे दोघेही संजय पवार आणि विजय देवणे यांच्या गटाचे आहेत. म्हणजे देवणे आणि पवार गटाला शांत करण्यासाठी दोन पदे त्यांना मिळतील. एक तर शहर प्रमुख म्हणून अवधूत साळोखे आणि दुसरे जिल्हा प्रमुख म्हणून विराज पाटील किंवा राजू यादव यांची नियुक्ती करण्यासंदर्भातल्या हालचाली वेगावल्यात. येत्या आठवड्याभरातच या नियुक्ती होतील. आणखीन काही नियुक्त्या होणार आहेत. त्यामुळे राज्य संघटक असं एक नवीन पद आता या संघटनेत येणार आहे आणि राज्य संघटक म्हणून कोल्हापूर आणि सांगली या दोन जिल्ह्याची जबाबदारी कोल्हापुरातील नवेज मुल्ला यांना मिळण्याची शक्यता आहे. त्या दृष्टीने हालचाली सुरू झाल्यात. म्हणजे अधिकाधिक पदे देत सर्वांना समाधान करण्याचं आणि नाराज लोकांची नाराजी दूर करण्याचं काम आता शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या गटात सुरू झालेलं आहे. या आठवड्यातच ही नाराजी दूर होईल. रविकिरण इंगवले यांचं पद कायम राहील, पण त्यांच्याकडील काही भाग काढून तो विराज पाटील किंवा राजू यादव यांच्याकडे देण्यात येईल. म्हणजे जिल्हा प्रमुखांची संख्या चार वरून आता पाच होईल. एका जिल्ह्यात पाच जिल्हा प्रमुख असतील आणि याशिवाय संपर्क प्रमुख आहेतच. राज्य संघटक हे पद नव्यानं काढून आणखीन एकाला संधी मिळणार आहे. अधिकाधिक लोकांना संधी देत नाराजी दूर करण्याचं हे काय शिवसेनेत नवीन प्रयोग सुरू झाला आहे. पाहूया त्या त्यामुळं काही नाराजी दूर होणार का, पक्ष वाढीसाठी आणखी काही ताकद मिळणार का? अशाच बातम्या आपल्याला हव्या असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनेल. धन्यवाद.